Okay, role. काय घटना घडलेली आहे? तुम्ही तुमचं नाव काय आणि पद काय?
माझं नाव राजेंद्र माधवराव जमधडे, सावळीवीर खुर्दचा पोलीस पाटील. मला सर्वसाधारण 10:30च्या दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनमधून घुले दादांचा फोन आला की खाणीमध्ये बॉडी आहे म्हणून, असं तिथं कळवलं कुणीतरी. आणि मग मी येऊन प्रत्यक्षात पाहिल्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनला परत घुले दादांना फोन केला की बॉडी खाणीमध्ये आहे म्हणून. आणि मग त्याच्यानंतर पोलीस येऊन आणि अग्निशामक दल येऊन पुढची कारवाई त्यांनी केली. बॉडी बाजेवर घेऊन वरती काढलेली आहे.
काय वाटतं तुम्हाला? ओळख काही आहे?
नाही, ओळखीचं नाही वाटत, इथलं स्थानिक कोणीच नाही. आणि स्थानिक असतं तर इथं चर्चा झाली असती. आता सकाळपासून बरेच लोक येतात इथं, त्याच्यामुळे स्थानिक असं विषय काही शक्यता कमी आहे त्याची. स्थानिक भरपूर लोक येऊन गेले. कोणी हरवलेलं असतं तर लगेच ते वार्ता पसरली असते असं.
काय वर्णन आहे बॉडी?
बॉडी काय आता सावळ्या कलरची आहे, सर्वसाधारण 25 ते 20च्या दरम्यान वय असावं त्याचं.
माझं नाव अशोक दादा गांगुर्डे, अग्निशामक चालक. आम्हाला साधारण सकाळी 10, 10:30ला फोन आला. आम्ही 11ला इथं आलो तर ती बॉडी मध्ये पाण्यात काट्यात गुंतलेली होती. मग आम्ही त्याला रशीच्या साहाय्याने रेस्क्यू करून एक ठिकाणी ओढून घेतली आणि ॲम्ब्युलन्स येऊस्तोवर थांबलो. आता ॲम्ब्युलन्स आली, वर काढली बाजीवर घेऊन आणि पोलिसांच्या ताब्यात दिली.
कुठला परिसर आहे हा नेमका काय?
निमगाव, सावळीवीर, सावळीवीर खुर्द.
किती वय असेल?
अंदाजे वय 25 एक वय असेल, 25-26.
अंगावर काही जखमा दिसून आल्या का?
पाण्यामुळे कातडी निघाले साहेब त्यांची.
ओके.